Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे चालू शैक्षणिक वर्षापासून सुरू होणार, ॲडव्होकेट वैभव पाटील यांची माहिती.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
सांगली जिल्ह्यातील दुष्काळी भागात शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र सुरू व्हावं म्हणून गेले कित्येक दिवस खानापूर आटपाडीचे युवा नेते वैभव पाटील प्रयत्न करत होते. या प्रयत्नांना प्रत्यक्ष यश आलेलं पाहण्यास मिळत आहे. आज चालू शैक्षणिक वर्षापासून प्रत्यक्ष शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राचं कामकाज सुरू करण्याविषयी प्रशासकीय स्तरावरून हालचाली गतिमान होत आहेत. त्यातीलच एक भाग म्हणून आज विद्यापीठाच्या समितीनं या उपकेंद्राचं कारभार येत्या काही दिवसातच सुरू करण्यासाठी इमारतींची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी समितीचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर बी एम पाटील, समिती सदस्य ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, सदस्य प्राचार्य डॉक्टर मेघा गुळवणी, प्राचार्य डॉक्टर रघुनाथ ढमकले, व्यवस्थापन परिषद सदस्य श्री स्वागत परुळेकर यांच्यासह शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्य डॉक्टर निवासराव वरेकर व पदाधिकारी यांनी आज खानापूर शहरातील चार ठिकाणच्या जागेसंबंधी प्रत्यक्ष भेट देऊन उपलब्ध असणाऱ्या इमारतीची पाहणी करण्यात आली. यामध्ये संपतराव माने महाविद्यालय खानापूर, रयत शिक्षण संस्था संचलित junior college, Shobhadevi Pawar junior college व अपेक्स पब्लिक स्कूल खानापूर या चारही ठिकाणी समितीनं भेट देत त्या ठिकाणी असलेल्या इमारतींची व उपलब्ध सुखसुविधांची प्रत्यक्ष पाहणी केली. सदर भेटीचा अहवाल दिनांक पंचवीस जुलै रोजी समिती विद्यापीठात सादर करून विद्यार्थी, पालक तसेच प्रशासन यांना सोयीस्कर असलेल्या इमारतीची निवड करून चालू शैक्षणिक वर्षात म्हणजेच जुलै अखेर शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र या ठिकाणी निश्चितच सुरू होईल अशी ग्वाही समितीनं दिल्याची माहिती ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी दिली. यावेळी स्वतः वैभव पाटील यांनीही समितीला चालू शैक्षणिक वर्षात उपकेंद्र सुरू होण्यासाठी लागेल ती मदत करण्यास वैभव पाटील तयार असल्याचं सांगितलं. आज दुष्काळी भागात शिक्षणाचं माहेरघर बनवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू अशी समिती सदस्यांच्या स्वागत समारंभात ग्वाही दिली. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.